चंद्रकांत बावनकुळे यांच्या वक्तव्याला खासदार बळवंत वानखडे प्रत्युत्तर. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी काँग्रेसबद्दल जे वक्तव्य केलं, congress फोडा, काँग्रेसची जी पालकमूळ आहे ती अतिशय खोल आहे, ती काही नष्ट होणारी नाही. congress सत्तेत आहेच, पण पुन्हा तिकडे बोलवून त्यांना सत्ता द्यायची. त्यांची जी काही कार्यकर्ते आहेत, भाजपचे पदाधिकारी, त्यांनी काय चपला उचलायच्या? काँग्रेसच्या लोकांना बोलवून त्यांना पुन्हा सत्ता देणे आणि आपल्या लोकांना उपाशी मारणे. congress सोडून भाजपमध्ये गेलेले आमच्या अजूनही संपर्कात आहेत.
सुरू आहे. तिकडे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी एक मोठं विधान केलेलं आहे. congress फोडा तोडा, काँग्रेसमधले कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये आणा असं त्यांनी म्हटलेलं आहे. congress खाली करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
नाही, काँग्रेसची पालमुळं जे आहे ते अतिशय खोल आहे, ते काही नष्ट होणारे नाहीत. आणि राहिला काँग्रेसचे कार्यकर्ते घ्या आणि त्या पक्षात घ्या, मला हे म्हणायचं आहे की काँग्रेसचे नेहमी तर सत्तेत आहेतच आणि पुन्हा त्यांना तिकडे बोलवून त्यांना सत्ता द्यायची आणि त्यांचे जे काही आहे मग निष्ठावान भाजपचे पदाधिकारी असतील त्यांनी काही फक्त चपला उचलायच्या काय? मग काँग्रेसच्या पुन्हा लोकांना बोलवून त्यांना सत्ता देणं आणि आपले जे काही आहेत ते उपाशी मारणं, म्हणून <laughs> त्यांचे जे विचार असतील ते त्यांना लखलाभ. आमचे जे काही congress पक्षातले गेले लोक ते पहिले सत्तेत होते आणि आताही सत्तेत आहेत, अजूनही आमच्याशी आहेत ते जुळलेले.